बोगस खताची बाजारात विक्री राजू शेट्टी यांची प्रशासनावर टीका खरीप हंगाम तोंडावर आल्याने राज्यामध्ये शेतकरी खते खरेदी करत असताना शेतकऱ्यांना सरस लिंकिंगची बोगस खताची सक्ती केली जात असून युरिया पोटॅश डीएपी यासारखी खते किमतीपेक्षा जादा दराने विक्री केली जात आहेत राज्याचे मुख्यमंत्री व कृषी मंत्र्यांनी फक्त वल्कणा करून अधिकाऱ्यांच्या आणि शेतकऱ्यांची लुपाटणूक सुरू असल्याची टीका स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक राजू शेट्टी यांनी केली आहे पाहूया ते काय म्हणतात खरीप हंगाम शेतकऱ्यांना खताची आवश्यकता भासायला लागलेली आहे युरिया आहे आणि जी आहेत सबसिडीवर मिळतात त्या खताबरोबर दुसरं न कपणारं खत मग ते नॅनो युरिया असेल किंवा सूक्ष्म अन्नद्रव्य असतील किंवा बाकी कुठलीही खतं असतील ती घेतल्याशिवाय युरिया मिळणार नाही सुपर मिळणार नाही डी ए पी पोटॅश मिळणार नाही अशा प्रकारची सक्ती हे जे खत कंपन्यांचे स्टॉकिस्ट आहेत ते करायला लागलेले आहेत कृषी मंत्री मुख्यमंत्री फक्त घोषणा करतात प्रत्यक्षामध्ये तसं घडताना दिसत नाही त्याचबरोबर अनेक ठिकाणी एमआरपीपेक्षा पाच पन्नास रुपये जास्त पैसे घेऊन युरियाची विक्री व्हायला लागलेली आहे हेही दिसून आलेलं आहे माझी सर्व शेतकऱ्यांना कळकळीची विनंती आहे एमआरपीपेक्षा एक रुपयासुद्धा कुठल्याही विक्रेत्याला देऊ नका लिंकिंगची जर का, लिंकिंग का सक्ती करण्याचा प्रयत्न केला स्टॉक असून सुद्धा जर का खतं देण्यास नकार दिला तर त्या विक्रेत्यांची नावं स्वाभिमानी शेतकरी संघटनेला कळवावीत वेळ प्रसंगी कायदा हातात घेऊन दुकान फोडून आम्ही शेतकऱ्यांना खतब वाटप केल्याशिवाय सोडणार नाही पण पेक्षा एक रुपये आमच्याकडून जायला मिळणार नाही आणि लिंकिंग अजिबात सहन करणार नाही लिंकिंग पद्धतीनं ना खत विक्री करण्याचं सर्रास चालू आहे कृषी मंत्री मुख्यमंत्री किती वल्गणा करत घोषणा करत विक्रेते त्यांचं ऐकायला तयार नाहीत कंपन्या त्यांचं ऐकायला तयार नाहीत आणि याचं एकमेव कारण की सबसिडाईज खतं ही पहिल्यांदा सुपरस्टॉकीस्टकडे येतात आणि त्याच्यानंतर ते छोट्या विक्रेतेकडे जातात इथंच खरा गोळ आहे सरकारची जर प्रामाणिक भावना असेल प्रामाणिक भूमिका असेल की खत लिंकिंग होऊ नये आणि एमआरपीपेक्षा जास्त दराने खत विक्री होऊ नये असं जर वाटत असेल तर छोट्या विक्रेत्यांना थे थेट कंपन्यांनी खतपुरवठा करण्यासंदर्भातला शासन निर्णय करावा मध्ये डीलरची काही आवश्यकता नाही हे केलं तर खऱ्या अर्थानं लिंकिंगला आळाप असेल परंतु मग कृषी मंत्र्यापासून ते कृषी अधीक्षकांच्यापर्यंत आणि कृषी सेवकापर्यंत या सगळ्यांना हप्ते मिळणार नाहीत ही हप्तेबाजी बंद पाडायचं असेल ही लिंकिंग पद्धत बंद करायची असेल कृषी मध्ये जर हिंमत असेल तर त्यांनी घोषणा करावी की खतं ही थेट छोट्या विक्रेत्यांना ऑनलाईन पद्धतीनं द्यावीत आपोआपच हे सगळे गैरप्रकार बंद होतील